आणता येईल, हा माझा विषय राहणार आहे. चौथा विषय राहणार आहे, जे आपण घाट माथ्याला पाणी पावसामध्ये वाहून कोकणामध्ये जातं आणि कोकणामध्ये समुद्रामध्ये जातं, ते पाणी उचलून धरणामध्ये कसं टाकता येईल हा आपला सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. हा प्रयत्न राहणार आहे. आणि बाबांनो, एवढं करून सुद्धा मला वाटतं की अजून हे पाणी पुणे शहर वाढतंय, अजून 20-25 वर्ष आपलं ठीक राहील. आपल्याला उद्या 100 वर्ष जर आपली चांगली राहायची असेल, 100 वर्ष शेतीला पाणी जर कमी पडत नसेल तर आपल्याला उजनीवरून योजना आणल्याशिवाय आपल्याला मार्ग नाहीये. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी 2020 रोजी पासून प्रयत्न केला की जे आपलं उजनीतलं पाणी शेतफळामध्ये टाकायचं, फक्त सर्वेचा आदेश दिला होता. ह्या लोकांना काय सर्वेचा आदेश ह्यासाठी किती मिटिंगा झाल्या, काय झालं जरा बघा. यासाठी आपल्या शेतीच्या पाण्यासाठी, इंदापूर तालुक्याच्या शेतीच्या पाण्यासाठी पहिली जी मिटिंग झाली 26/8/2020 रोजी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची मिटिंग ही पहिली त्यांनी मिटिंग केली. ही जरा कागद तुमच्याकडे खाली जरा, हे कागद ह्या मिटिंगचा पहिला कागद असं उभा. दुसरी मिटिंग झाली जयंत पाटील यांनी 28/8/2020 रोजी याच आपल्या प्रश्नासाठी त्यांनी मिटिंग घेतली 28/8/2020 रोजी, हे त्या मिटिंगची कागद. तिसरं त्या मिटिंगचा इतिवृत्त 28/8चा ही त्याची कागद. त्यानंतर परत 6/4/2021 रोजी सगळा अहवाल अजितदादा पवार साहेबांच्या बरोबर मिटिंग झाली, त्याला मंजुरी देण्यासाठी आदेश दिले, हा त्याचा हा त्याचा अहवाल. आणि एवढं केल्यानंतर हे सगळा मोठा सगळा अहवाल केल्यानंतर या राज्याचे जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी या प्रस्तावावरती सही केली आणि या प्रस्तावानंतरची सही ही मुख्यमंत्री त्यावेळेसचे उद्धव ठाकरे साहेबांची सही लागणार होती. या उद्धव ठाकरे साहेबांची आपल्या शेतीच्या पाण्यासाठी, इंदापूरच्या शेतीच्या पाण्यासाठी उद्धव ठाकरे साहेबांची सही घेण्यासाठी कोण गेला असेल? निळकंठेश्वराच्या शपथ घेऊन सांगतो, अजितदादा पवार साहेबांनी फाईल स्वतः हातात नेऊन ही सही केली. आणि हे जर खरं नसेल, मी सांगतो ते खरं नसेल तर निळकंठेश्वर माझं वाटोळं करल. आणि हे खरं असताना सुद्धा माझ्यावरती खोटे आरोप जर ते करत असतील, मी त्यांचं वाटोळं म्हणत नाही, पण निळकंठेश्वरांनी त्यांचं बघून घ्यावं, हे पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने बाबांना सांगतो. किती खोटं बोलायचं. ही योजना खूप महत्वाची योजना आहे आणि ही योजना तुम्हाला सर्वांना.
माहिती असेल, हे तर वैशिष्ट्य आहे. किती हेड आहे, किती पातळी आहे, त्यामध्ये पाईपलाईनची लांबी किती आहे, 10 किलोमीटर. कालव्या सोडा विसर्ग 500 क्युसेस लागणारी अश्वशक्ती म्हणजे हॉर्सपॉवर 22,000 हॉर्सपॉवरच्या मोटर तिथे बसणार होते. सोलरवर बिल येणार होतं. 22,000 हॉर्सपॉवरच्या मोटरचं पाणी 10 किलोमीटर मध्ये 500 क्युसेसचे पाणी सुटणार होतं आणि ते माझ्या इंदापूर तालुक्याला पाणी येणार होतं. हा त्याचा नकाशा. मोटर कुठं बसणार, पाणी कुठं सुटणार, हा त्याचा नकाशा. आणि तुम्हालाच राहू देते. एवढी मोठी चांगल्या प्रकारची योजना आणल्यानंतर मंजूर त्याला मान्यता मिळाल्यानंतर सर्वे करणार, हा ठीक आहे, सर्वेचाच मंजूर ही दिले, सर्वे आणि परत ते हा वर एक राहिलं, एक मिनिट राहिलं ते मेन मेन मोठं मोठं ते जे म्हणलं की हे फक्त सर्वे करण्याचा आदेश दिला होता, कुठली प्रशासनिक मान्यता, हो सर्वेचाच आदेश होता. हे सगळं तयार केल्यानंतर मुंबईच्या पत्र आहे, आपल्या संदर्भित पत्रान्वये प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने तत्वता मान्यता कळवण्यात येत आहे. म्हणजे काय, मान्यता दिली. आणि या प्रस्तुत प्रकरणी पुढील प्रमाणे कारवाई क्षेत्रीय स्तरावर, आता मुंबईला याची गरज नाही, हे खालच्या खाली तुम्ही मंजूर.